हवेत तरंगणारी पेन्सिल अग्निपंख विज्ञान केंद्र सादर करत आहे. हवेत तरंगणारी पेन पेन्सिल. पहा विद्यार्थी मित्रांनो, खाली पृष्ठभागावर एक स्पंजचा तुकडा घेतला. इथं पेनीचं जे टोक आहे त्याला आधार देण्यासाठी एक प्लॅस्टिकची काडी घेतली आणि गोल मॅग्नेट आहे, पाच गोल मॅग्नेट आहे. आपल्याला माहीत आहे लोहचुंबकाचे गुणधर्म सजातीय विजातीय एकत्र येतात, सजातीय सजातीय दूर जातात. तर याच गुणधर्माचा आधार घेऊन आपण ही हवेत तरंगणारी पेन एक जादू, सायन्स जादू केलेली आहे. या पेनीला तुम्ही पाहू शकता, कुठलाही आधार नाही, फक्त मॅग्नेटिक फील्डच्या आधारावर ही पेन हवेत तरंगत आहे. फक्त तुम्ही कोणत्याही अँगलला पाहू शकता, ही हवेत तरंगणारी पेन आहे. तर याला खाली कुठेही सपोर्ट नाही, केवळ चुंबकीय सजातीय क्षेत्राच्या प्रतिकर्षण शक्तीमुळे ह्या दोन मॅग्नेट एका जागी येत नाही आणि याचं बॅलन्स जिथं आपण हे मॅग्नेट ए समजू आणि हे मॅग्नेट बी समजू, तर बीच्या जागी पेन वरत आहे आणि एच्या जागीसुद्धा पेन वरत आहे. तर असे का झाले? तर हे सग सर्व चुंबकीय फील्ड मुलांना एक मॅजिक सायन्स म्हणून आपल्याला चुंबकीय हा घटक शिकवता येतो. सोबतच मुलं प्रत्यक्ष कृतीतून करतात, त्यामुळे त्यांना हा अनुभव दीर्घकाळ टिकतो. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
डान्स करायला.